धर्मवीर ज्या वेळेला हा सिनेमा रिलीज झाला तो बघण्यासाठी जी गर्दी होती आणि जो उत्साह होता तो सिनेमा बघितल्यानंतर मला खात्री होती की या सिनेमाचा सिक्वेल हा यायलाच पाहिजे आणि काही सिनेमा मनोरंजनासाठी असतात काही सिनेमा, का सिनेमा समाजात एक मेसेज देण्यासाठी असतात आणि काही सिनेमा हे इतिहास रचवण्यासाठी असतात आणि धर्मवीर हा त्यातला एक आहे मला खात्री आहे की हा सिनेमा निश्चितपणे धर्मवीर दोन हा त्याच उत्साहाने महाराष्ट्रातलीच नव्हे तर देशातली संपूर्ण जनता बघेल आणि राजकारणातले म्हणा समाजकारणातले म्हणा उत्तम धडे या राज्यातील या देशातील तरुण पडी पिढीला प्राप्त होतील खरं तर हा सिनेमा किंवा हा ट्रेलर रिलीज करण्यासाठी आजच्यापेक्षा उत्तम क्षण नव्हता दिवस नव्हता गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येस हा सिनेमा आपण याचा ट्रेलर रिलीज करत आहात गुरु कसा असावा आणि त्याचा शिष्य कसा असावा ह्याचं उत्तम उदाहरण या सिनेमातून समाजासमोर येत आहे आणि म्हणून आज निवडलेला हा क्षण अत्यंत उत्तम आहे माझ्या या संपूर्ण धर्मवीर टूच्या टीमला मनापासून शुभेच्छा खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र